नमस्कार भावांनो, येणारं मोठं मैदान म्हणजे तीन लाखाचं मुंबईचं मैदान. या मैदानाबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की हे मैदान नक्की होईल की नाही हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर सध्या सगळीकडे वातावरण पावसाचं, ढगाळ वातावरण, काही ठिकाणी जोरदार पाऊस, क- काही ठिकाणी कमी प्रमाणात पाऊस पडतोय. तर पंचवीस तारखेला तर जे मैदान आहे मोठं तीन लाखाचं, या मैदानाकडे सर्वांचं लक्ष लागलंय की ह्या मैदानात आता सर्व टॉपचे नंदी जातील. पण भावांनो, मी तुम्हाला अपडेट घेऊन आलेले ह्या न- मैदानाबद्दल. तर तुम्हाला चांगलंच माहिती आहे, चोवीस तारखेला उद्या जे मैदान होतं किवलचं, हे मैदान कॅन्सल झालेलं आहे पावसामुळं. हे तर जाहीरच झालेलं आहे यूट्यूबच्या माध्यमातून, अ, आयोजकांच्या माध्यमातून हे किवल मैदान कॅन्सल झालेलं आहे उद्याचं. त्यामुळे सर्वांचं लक्ष लागलं पंचवीस मेचं. पंचवीस मेला मुंबईला तीन लाखाचं मैदान आहे. तर या मैदानात आता बऱ्याच चर्चा चर्चा रंगू लागल्यात की सर्व टॉपचे नंदी मुंबईला जाणार आहेत. तर नक्की अ, ह्या पंचवीस मेला हे मैदान होईल की नाही, काय कारण आहे, क- तर हेच आपण सांगणार आहोत. तर भावांनो, मी आत्ताच मुंबईच्या आयोजकांसोबत मी बोललो, तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की सध्या वातावरण ढगाळ आहे, पाऊस रिमझिम चालू आहे मुंबईमध्ये आणि फाट्या देखील अजूनपर्यंत ओल्या आहेत. त्यामुळे तारीख पोस्टपॅन करण्यात आलेली आहे, तारीख पुढे ढकललेली आहे. म्हणजेच पंचवीस मेला जे मैदान होणार होतं मुंबईचं तीन लाखाचं, हे मैदान एक जूनला होणार आहे. तारीख देखील मला आयोजकांनी सांगितलेली आहे, एक जूनला मुंबईचं तीन लाखाचं हे मैदान होणार आहे. सध्या ओळ फाटी ओळी असल्यामुळे, पावसाचं वातावरण असल्यामुळे हे तारीख पोस्टपेन करण्यात आलेली, तारीख पुढे ढकलण्यात आलेली आहे. पंचवीस मेचं हे मैदान एक जूनला होणार आहे. याची नोंद घ्यावी सर्व बैलगाडा मालकांनी, बैलगाडा प्रेमींनी, कारण की बरेच जणांचं आता लक्ष लागलं होतं किवल मैदान तर चोवीस मै चोवीस तारखेचं कॅन्सल झालं आहे, मग पंचवीस तारखेला मुंबईला मैदान आहे, तर ह्या मैदानात लक्ष लागलं. पण भावांनो, हे मैदान देखील अ, पुढे ढकलण्यात आलेलं आहे. एक जूनला हे मुंबईचं तीन लाखाचं मैदान होणार आहे. त्यामुळे bakasurचं नियोजन आणि इतर टॉप नंदींचे नियोजन वरच असतील. येत्या दोन तीन दिवसात कुठं मैदानं असतील तिकडेच आपल्याला पलताना दिसणार, मुंबईमध्ये नाही दिसणार, किवलला देखील नाही दिसणार. धन्यवाद भावांनो.